नमस्कार, डी एस चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. येवला येथील साईनाथ मंदिर ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी फत्तेबुरुज नाका येथे भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच साईबाबांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. कार्यक्रम प्रसंगी अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, महाराष्ट्र राज्य यांचे स्वयंसहाय्यक बाळासाहेब लोखंडे यांच्या हस्ते महाआरती व महाप्रसादाचे वाटप ट्रस्टचे अध्यक्ष महेश रामनारायण काबरा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी हजारो भाविकांनी साईबाबांचे दर्शन घेतले आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. भक्तांच्या शिस्तबद्ध रांगा आणि ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेली चोख व्यवस्था यामुळे हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थित कार्यकर्ते, मान्यवर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे अध्यक्ष महेश काबरा यांच्यासह विश्वस्त व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. विश्वस्त सुनील गवळी, राम शिंदे, किरण शिंदे, प्रमोद खेरुड, विनायक ठाकूर, राजेंद्र आडणे, शुभम दगडू, विनोद वडे, राकेश गुप्ता आणि योगेश आडणे या भंडाऱ्यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. भाविकांनी महाप्रसादाचे वाटप करणाऱ्या सर्व स- स्वयंसेवकांचे आणि ट्रस्टच्या नियोजनाचे कौतुक देखील केले. डी एस मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
साईनाथ मंदिर, फत्तेबुरुज नाका, सालाबादप्रमाणे यावर्षीही साई भंडाऱ्याचा उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी साई अभिषेक, दुपारी नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेबजी लोखंडे यांच्या हस्ते महाआरतीचे आयोजन करून शहरातील नवनिर्वाचित नगरसेवकांचे सत्कार करण्यात आले. या सत्कारात सर्व येवलेकर सहभागी होऊन साईच्या महाप्रसादास मोठ्या उत्साहाने, भक्तिभावाने सर्वांनी लाभ घेतला.